नमस्कार, माझं नाव अनिल लक्ष्मण सावंत, सध्या राहणार वेरळ. मी शिरगाव खोपी धरणाच्या प्रकल्पाच्या विरोधात जे काम झालेलं आहे त्याच्या विरोधात मी इथे बसलेलो आहे. त्या कामामध्ये झालेला भ्रष्टाचार आणि हलगर्जीपणा या संदर्भात शासनाने केलेलं दुर्लक्ष किंवा विभागाने केलेलं दुर्लक्ष याच्या विरोधात मी इथे बसलेलो आहे. 1981 रोजी हा प्रोजेक्ट शासनाकडून मान्यता झाली होती या प्रोजेक्टची. त्याच्यानंतर 2004ला याचं काम पूर्ण झालं. 2004ला काम पूर्ण झाल्यानंतर जवळजवळ 16 वर्षांनी हा प्रोजेक्ट रत्नागिरी पाटबंधारे विभाग यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आला. प्रथमतः हा पाटबंधारे विभाग प्रकल्प बांधकाम यांच्याकडे हा चिपळूण यांच्याकडे हा प्रोजेक्ट होता. 16 वर्षांनी तब्बल तो त्यांच्याकडे देण्यात आला आहे आणि जवळजवळ आता आजतागायत याच्यावर 10 कोटी रुपये खर्च केलेले आहेत, परंतु ह्या खर्चाचा कुठलाही प्रकारचा उपयोग झालेला नाही आहे. कारण इथे जवळजवळ उजवा आणि डावा कालवा असे दोन्ही कालव्यांचे जवळजवळ 40 किलोमीटर लांबीचे कालवे काढण्यात आले आहेत. त्या कालव्यांवर जो खर्च केला होता त्या कालव्यांमध्ये खर्च केल्यानंतरसुद्धा एक थेंबभर पाणीसुद्धा आलेलं नाही आहे. 5 गावांना <clears throat> या पाण्याचा शेतीपूरक व्यवसायासाठी उपयोग होणार होता, परंतु या पाचही गावांना आजतागायत या कॅनलमधून एक थेंबसुद्धा पाणी दिलेलं नाही आहे. शासनाने याच्यावर आजतागायत केलेला खर्च हा निव्वळ फुकट गेलेला असल्याचं आम्हाला दिसण्यात आलेलं आहे. आणि यांच्याकडे आम्ही माहिती अधिकाराखाली माहिती मागितली असता उडवाउडवीची उत्तर आणि वेळ काढूपणाचे काम केलेलं आहे शासनाने. आत्तापर्यंत कार्यकारी अभियंता, उपविभागीय अधिकारी किंवा उपकार्यकारी अभियंता यांना पण आम्ही विचारलं असता उपकार्यकारी अभियंता असं म्हणतात की माझं काम आहे फक्त सुपरविजन, हे सर्व वरिष्ठ बघतील आणि वरिष्ठांचं काम आहे याच्यावर लक्ष घालणं, निधी आणणं, आमचं काम आहे सुपरविजन करणं. मग जर तुम्ही ह्या गोष्टी जर करत असाल तर आज लोकांच्या हिताचं तुम्ही काय केलेलं आहे? म्हणजे तुम्ही फक्त स्वतःसाठी आणि ठेकेदाराचे खिसे भरण्यासाठी हे काम केलेलं आहे का, असं निदर्शनासुद्धा आलेलं आहे. आज तर माझ्याकडे सगळे पेपर आहे माहिती अधिकारामध्ये काढलेले, याच्यातून सर्व सर्व क्लिअर दिसण्यात येतं आहे की पाणीसाठा पूर्ण क्षमतेने असताना पण कालव्यांमधून सिंचन नाही करण्यात आले. म्हणजे सिंचन न करणे आणि सिंचनामधून मिळणारा महसूलसुद्धा 1 रुपयाचा आज शासनाला त्याचा फायदा झालेला नाही आहे किंवा शेतकरी वर्गालासुद्धा याचा फायदा झालेला नाही आहे. आज तेथील स्थानिक शेतकरी असू दे, शेती व्यावसायिक असू दे, महिला असू दे, बेरोजगार असू दे, यांना त्याच्यापासून जो <clears throat> कामधंदा उभा करता येणार होता किंवा व्यवसाय करता येणार होता तो त्यांना करता आलेला नाही आहे. मग आज ह्या धरणाचा उपयोग काय काय आणि कशासाठी, तर शासनाने याच्यावर केलेला निधी, खर्च केलेला निधी, या धरणासाठी केलेला खर्च, कालव्यांसाठी केलेला खर्च याची पूर्णतः क्षमतेने भरपाई करून द्यावी. ठेकेदाराकडून किंवा अन्य कोणी अधिकारी असतील त्यांच्याकडून हा पूर्ण निधी भरपाई करून घ्यावा. प्लस आता आलेला निधी किंवा आत्ता चालू असलेली कामं ही त्वरित स्थगित करून या कामावर लक्ष केंद्रित करून पहिल्यांदा कालव्यात पाणी आणि कालव्यातून शेतीत पाणी हा प्रकल्प पूर्ण करावा, ही माझी शासनाकडे आवर्जून विनंती आहे.